माझं नाव पंडित महिपत गोरे, राहणार धोटाणे बुद्रुक, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9011391709. 50 वर्षापासून शेती करतो. शेतीमध्ये माझा चांगला अनुभव आहे आणि चांगल्या प्रकारे शेती आम्ही करीत असतो. खरीप हंगामामध्ये मी जवळजवळ 50 ते 55 पॅकेट मकाचे पेरीत असतो. या वर्षाच्या सीजनमध्ये VNRचे मी एक एक पाकिट शॅम्पल म्हणून साहेबांनी दिलं होतं. ते मी पेरलं आणि ते फार चांगल्या प्रकारचं उत्पन्न त्याचं आम्हाला वाटलं. VNR वाणाची 4344ची लागवड मी 20 जून रोजी केली होती. पेरणीच्या वेळेस मी 15-15चा एक डोस दिला होता. त्याच्यानंतर 15 दिवसानंतर 10-26-26चा एक डोस दिला. नंतर पीक थोडं वाढल्यानंतर युरियाचा एक हात दिला होता. हॅलो, हे वाहन पाहत आहे, हे आता जवळजवळ 98 दिवसाचं झालं. आणि या वाहनाचं वैशिष्ट्य म्हणजे हा वाहन अगदी लवकर येणार आहे. 95 ते 100 दिवसाच्या आत याची कापणी करायला काही हरकत नाही, असा हा वाहन आहे. या वाहनामध्ये याचं कणीस पार शेंड्यापर्यंत म्हणजे टोकापर्यंत फुल भरलेलं दिसेल तुम्हाला. हे कणीस पहा, हे कणीस फार शेंड्यापर्यंत भरलेलं असून मोठं मोठं पण आहे आणि दाणे चांगली, दाण्यांची संख्या पण भरपूर आहे. या वाहनाची उंची जर पाहिली तर मध्यम आणि चारा शेवटपर्यंत हिरवा असतो. मला असा अनुभव आला की या वाहनावर रोग एकदम अत्यंत कमी, म्हणजे रोगच जवळजवळ नसतोय, असा हा वाहन आहे. हा वाहन मला चांगला वाटला. सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती आहे का हा वाहन करायला काही हरकत नाही आणि एकदम चांगल्या प्रकारचा आहे. याच्यापासून उत्पन्नसुद्धा चांगलं मिळेल अशी आम्ही सर्व शेतकरी वर्गाला सांगू शकतो.